धमाका ऑफर आपल्याकडे up to one lakh forty five to one lakh fifty थाउजंडपर्यंत आपण या गाडीला डिस्काउंट देत आहोत. तसेच सेम ॲज it is सरांच्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करून आलात तर दहा हजारांचं एक्स्ट्रा ॲडिशनल बेनिफिट आम्ही तुम्हाला करून देऊ.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट महेश आणि आज आपण आलो होतो क्रिस्टल Kia Tilak road येथे आणि हे आपल्यासोबत सेल्टॉसची G T line automatic variant आहे. या व्हेरियंटवर देखील खूप साऱ्या डिसेंबरमध्ये ऑफर चालू आहेत, तर हे व्हेरियंट देखील आज आपण कव्हर करणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत सौरभ सर आणि सौरभ सर आपल्याला या व्हेरियंटबद्दल पूर्ण माहिती देणार आहेत.
Yes sir.
आणि तुम्हाला जर एक पॉवरफुल इंजिनची नीड असेल जसं एस यू व्ही गाडीमध्ये, तर ही गाडी तुमच्यासाठीच बनलेली आहे आणि नवीन seltos आल्यामुळे या गाडीवरती डिस्काउंट देखील आहे. तर सर, आता या गाडीचे आपल्याला स्पेसिफिकेशन आणि प्राइसिंग सांगा.
येस, आता हा जर तुम्ही मॉडेल बघताय, हा आपला टॉप एंड व्हेरियंट आहे, जो Seltos G T X plus D C T.
Top end variant,
पेट्रोलमध्ये तुम्हाला डी सी टी ट्रान्समिशन येतं, जे की वन point five लिटरमध्ये टर्बो इंजिन आहे.
D C T transmission, turbo engine आहे.
ड्युअल क्लच ट्रान्समिशन येतं तुम्हाला. तेच तुम्ही डिझेलला गेला तर तुम्हाला डिझेल वन पॉईंट फाईव्ह एटीमध्ये तुम्हाला त्याचं ट्रान्समिशन येतं. तर टॉप एंडमध्ये जर फीचर्स बघाल, एक्सटिरियर वाईज बघाल तर तुम्हाला हे जे क्रोम दिलेलं आहे, हा टायगर नोज ग्रिल दिलेला आहे, हा ग्लॉसीमध्ये आहे. इथे तुम्हाला हे क्रोम दिलेले आहेत, हे तुम्हाला त्याच्यामध्ये क्रोममध्ये दिलेले आहेत थोडेसे. बेस मॉडेलला बघाल तर हे तुम्हाला क्रोम असे ह्याच्यामध्ये नसतात, स्टीलमध्ये किंवा त्या एक थोडंसं आपण स्पार्कलिंग म्हणतो त्या ह्याच्यामध्ये नसतात.
हां, स्पार्कलिंग इफेक्ट म्हणजे तुम्हाला ते असे उभारलेले पॅटर्न दिसत नाहीत.
Yes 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 yes
आणि त्याच्यानंतर ही ग्रिल देखील पियानो ब्लॅकमध्ये आहे आणि
yes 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 plus इथे तुम्हाला बघाल तर इथे तुम्हाला कनेक्टेड डी आर एल्स दिलेले आहेत. ही पूर्णपणे डी आर एल्स तुम्हाला दिलेली आहे.
कनेक्टेड डी आर एल्स आहेत,
इथे तुम्हाला टॉप एंडला बघाल तर थ्री सिक्स्टी हा फ्रंट कॅमेरा आहे गाडीचा. प्लस बघाल तर गाडीला तुम्हाला ॲडॅस दिलेला आहे, ॲडव्हान्स ड्रायव्हर असिस्टन्स सिस्टीम, जे की या गाडीमध्ये तुम्हाला लेवल टूचा ॲडॅस मिळतं.
ॲडास दिले,
त्याचा रडार तुम्हाला इथे प्लेस केलेला आहे. प्लस तुम्हाला इथे फ्रंट पार्किंग सेन्सर्स दिलेले आहेत. त्याच्यामध्ये साईड थोडंसं प्रोफाईलला आलात तर इथे तुम्हाला आईस क्यूबमध्ये फॉगलॅम्प्स दिलेले आहेत. प्लस तुम्हाला इथे जर बघाल तर इथे तुम्हाला जो आहे तो आपला crown jewel L E D headlamp दिलेला आहे, जो तुम्हाला व्हाईट एल ई डीमध्ये येतो.
एलईडी हेडलॅम्प दिले,
प्लस आता हा जो इंडिकेटर आहे हा आत्ता तुम्हाला नॉर्मल ब्लिंक होताना दिसतोय, पण आपण साईड इंडिकेटर जेव्हा देतो तेव्हा हा तुम्हाला sweeping bar L E D indicator त्याच्यामध्ये आपण प्रोव्हाइड केलेला आहे.
सिक्वेन्शियल इंडिकेटर थोडक्यात तुम्हाला या गाडीमध्ये मिळतो.
येस येस नक्कीच. थोडंसं इकडे आलो तर इथे तुम्हाला एटीन इंचेसचे क्रिस्टल कट अलॉय व्हील्स त्याच्यामध्ये आपण प्रोव्हाइड केलेले आहेत पूर्णपणे. ओके, इथे जर बघाल इथे तुम्हाला थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेऱ्याचा साईडचा तुम्हाला कॅमेरा इथे दिलेला आहे, जे मिररला प्लेस केलेले आहेत.
हां, साईडचा कॅमेरा
प्लस या साईडला जर बघाल क्रोम डोर हँडल्स तुम्हाला इनबिल्ड गाडीला दिलेले आहेत. त्याच्यामध्ये रूफरेल्स तुम्हाला जे आहेत ते गाडीमध्ये इनबिल्ड तुम्हाला इथे प्लेस केलेले आहेत.
आणि रूफरेल्स तुम्हाला पियानो ब्लॅकमध्ये मिळणार आहेत आणि येथे तुम्हाला रिक्वेस्ट सेन्सर देखील मिळणार आहे.
येस येस
त्याच्यानंतर तुम्ही गाडीच्या बॅक प्रोफाईलमध्ये जर बघितलं तर इथे तुम्हाला एक connected कनेक्टेड टेल लॅम्प इथे तुम्हाला
Connected tail lamp पूर्णपणे तुम्हाला याच्यामध्ये दिलेले आहे. प्लस तुम्हाला वायपर, वॉशर, डिफॉगर याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातो.
पूर्णपणे मिळणार आहे आणि
येस, मागे तुम्हाला इथे रेअर पार्किंग सेन्सर्स पण दिलेले आहेत.
रिअर पार्किंग सेन्सर देखील आहेत.
प्लस तुम्हाला रेअर स्किड प्लेट पण दिलेली आहे आणि पुढे तुम्हाला येस
हो, आणि इथे तुम्हाला ड्युअल एक्झॉस्ट डिझाईनमध्ये देखील स्किड प्लेट आहे. इथे देखील तुम्हाला हे डिझाईन एलिमेंट मिळणार आहे. इथे तुम्हाला रिफ्लेक्टर देखील आहेत आणि इथे आपल्या जी टी लाईनची बॅजिंग आहे.
बॅजिंग पण दिलेले आहे.
आणि नंतर लुक तर ओव्हरऑल स्पोर्टी दिसतोय या गाडीचा. आपण जर साईडनी जर बघितलं तर या गाडी एकदम ओव्हरऑल लुकला मस्त दिसते.
येस,
आणि आता या गाडीचा आपण इंटिरियर देखील चेकआउट करणार आहोत. तर या गाडीमध्ये तुम्हाला इथे डोअर पॅनलवरती सॉफ्ट टच लेदर मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे चारही पॉवर विंडो मिळणार आहे. इथे तुम्हाला लॉक अनलॉकचं मिळणार आहे. इथून देखील तुम्ही गाडी लॉक अनलॉक करू शकता आणि इथूनच तुम्ही ओ आर व्ही एम तुमचे ॲडजस्ट करू शकता. आणि इथे तुम्हाला हे ओ आर व्ही एममध्ये दिसत नसेल, पण इथे तुम्हाला जे ॲडसचे फंक्शन आहेत, म्हणजे पाठीमागं तुमच्या गाडी असेल तर ते इथे तुम्हाला येलो लाईट फ्लॅश होणार आहे. इथे तुम्हाला सेल्टॉसची बॅजिंग आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला इंजिन ऑन ऑफचं बटन देखील आहे. इथे तुम्हाला ट्रॅक्शन कंट्रोलचं बटन आहे. इथे तुम्हाला ॲटोमॅटिक ऑन ऑफचं बटन आहे. इथे हेडलाईट लेवलर देखील आहे. आणि ओव्हरऑल या गाडीमध्ये तुम्हाला आठ बोसचे स्पीकर देखील मिळणार आहेत आणि इथे तुम्हाला ट्विटर मिळणार आहेत. आणि या डोअर पॅनलवरती पियानो ब्लॅक फिनिश देखील आहे. तर आपण आता इंटिरियरमध्ये पूर्ण गोष्टी सर्व बघणार आहोत, तर चला बघूयात. तर सर, या गाडीच्या इंटिरियरमध्ये आपण बसल्याच्या नंतर फ्युचरिस्टिक असं इन इंटिरियर या गाडीचं दिसतंय. तर या स्क्रीनची साईज काय आहे सर?
स्क्रीन साईज जर बघाल सर तर ही पूर्ण तुम्हाला पॅनोरॉमिक डिस्प्ले येतो तुम्हाला याच्यामध्ये.
हो.
प्लस ही जी आहे, आता तुम्ही बेसला जे बघाल, बेसचा आपला जो व्हिडिओ आपण बनवला होता त्याच्यामध्ये तुम्हाला आठ इंचेसची इन्फोटेनमेंट स्क्रीन दिली होती.
हम्म. हो हो
ही तुम्हाला फुल्ली स्क्रीन टच दिलेली आहे टेन पॉईंट टू फाय इंचेसची.
हो
याला प्लस तुम्हाला kia कनेक्ट जे आपलं ॲप आहे, जे तुम्हाला डिरेक्टली सॅटेलाईट थ्रू कार आपली कनेक्टेड असते मोबाईलला आपल्या, ते तुम्हाला फंक्शनिंग याच्यामध्ये दिलेलं आहे.
हो कनेक्ट असते.
प्लस जर बघाल तर टॉप एंडला तुम्ही आला तर तुम्हाला याच्यामध्ये ड्युअल झोन ए सी दिलेला आहे.
ड्युअल झोन.
म्हणजे तुमच्या दोन साईडचे तुम्ही जे ए सी टेम्परेचर आहेत, तुम्हाला हीटर हवा असेल तुम्ही हीटर ऑन करू शकता, मला कूलिंग हवं आहे मी इथे कूलिंग सेट करू शकतो.
हो हो वेगळं वेगळं temperature maintain, dual climate zone A C या गाडीमध्ये दिलेला आहे.
yes येस प्लस इथे जर बघाल तर हा ए सी कंट्रोल जो आहे, आता बटन्स जे आहेत तिथे फुल्ली स्क्रीन टच असल्यामुळे बटन्स तुम्हाला इथे ऑपरेशनला दिलेले आहेत.
ऑपरेशनला दिलेलं आहे.
प्लस इथे जो आहे, आता ए सी आपला ड्युअल झोन असल्यामुळे इथे तुम्ही सेट करू शकता वेगळ्या प्रकारे.
ड्युअल झोन असल्यामुळे
इथं तर तुम्ही बघू शकता तुमचं टेम्परेचर ट्वेंटी फाईव्ह आहे, माझं ट्वेंटी पॉईंट फाईव्ह आहे.
ट्वेंटी सेट केलेलं आहे.
येस, हे तुम्हाला तिथे तुम्ही हे करू शकता त्याच्यामध्ये.
ओके ओके
Okay, auto climate control A C दिलेला आहे आपल्याला त्याच्यामध्ये.
हो
इथून जर आपण खाली आलो तर इथे तुम्हाला वायरलेस चार्जरचं फंक्शनिंग दिलेलं आहे.
हो वायरलेस चार्जर ह्या गाडीमध्ये दिलेला आहे.
Yes yes yes
त्याच्यानंतर तुम्हाला इथे बारा वोल्ट किंवा एकशे ऐंशी वॅटचं तुम्हाला इथे चार्जिंग पोर्ट देखील इथे तुम्हाला मिळतंय.
yes yes additionally दिलेला आहे तो.
म्हणजे तुम्ही इथे आणि त्याच्यानंतर इथून तुम्ही यू एस बीने तुमचा मोबाईल चार्जिंग करू शकता. आणि ॲडिशनली इथे तुम्हाला यू एस बी टाईप सीचा देखील पोर्ट दिलेला आहे.
सी टू सीचं पण कन
आणि ही गाडी जी टी लाईन मॅन्युअल नाही आहे, तर ही ॲटोमॅटिक आहे.
ऑटोमॅटिकमध्ये येते तुम्हाला ही व्हेंटिलेटेड सीट्स.
आणि इथे तुम्हाला व्हेंटिलेटेड सीट देखील फ्रंट दोन पॅसेंजरला व्हेंटिलेटेड सीट देखील या गाडीमध्ये मिळालेले आहेत.
येस, ते दिलेले आहेत. हा तुमचा डी आर व्ही एम आहे, म्हणजे ड्रायव्हर रिअर मॉनिटरिंग सिस्टीम, की आता समजा मी ट्रॅफिकमध्ये किंवा हायवेला गाडी चालवतोय, ट्रॅफिक टू ट्रॅफिक मला मागच्या गाडीचा अंदाज जर येत नसेल तर मी इथे डी आर व्ही एम जो आहे हा इथे मी डिरेक्टली ऑन करू शकतो.
हां हां
जो ड्राईव्ह मोडला तुमचा डिरेक्टली ऑन होतो. मी त्याचा तुम्हाला डेमो देतो. आत्ता हा D R V M me on केला तर इथे तुम्हाला टॉप एंड मोडला थ्री सिक्स्टी असल्यामुळे तुम्हाला इथे ऑप्शन येतो.
ऑन केलाय.
हा आपला झाला फ्रंट कॅमेरा चालू, ह्या झाल्या दोन साईड मिरर्सचे क-, चालू.
साईड साईड चालू.
हा तुमचा टॉप व्ह्यू आहे गाडीचा आणि हा आहे तुमचा बॅक साईडचा व्ह्यू.
हो, बॅक साईडचा व्ह्यू आहे.
म्हणजे तुम्हाला ट्रॅफिकमध्ये थोडीशी हेल्प होते की बंपर टू बंपर ट्रॅफिकला कोण कुठे आपल्याला टच होऊ शकतं किंवा काही वगैरे.
ट्रॅफिकमध्ये हां, जे ड्रायव्हर शिकत आहे त्यांच्यासाठी एक उपयोगाचं फीचर आहे, कारण की त्यांना पूर्णपणे अंदाज येऊन जाणार आहे की आपल्या गाडीच्या समोर किंवा पाठीमागे कोणतं व्हेकल चालतंय.
येस
त्याच्यानंतर सर, मी इथे बघतोय हे ड्राईव्ह मोड दिलेले आहेत का या गाडीमध्ये?
येस आता ह्या गाडीला तुम्हाला ऑटोमॅटिकला ड्राईव्ह मोड्स दिलेले आहेत. त्यात तुम्हाला तीन मोड्स येतात.
ओके,
आता तुम्ही इथे प्रेस केलात, एकाच बटनमध्ये दोन फंक्शन दिलेत. ड्राईव्ह मोड पण दिलेला आहे, ट्रॅक्शन मोड पण दिलेला आहे.
दोन फंक्शन आहे. ट्रॅक्शन मोड पण दिलेला आहे.
ड्राईव्ह मोडला तुम्ही गेलात, त्यात तुम्हाला इथे जर बघाल, इथे तुम्हाला ऑप्शन येतात, तीन फंक्शन आहेत. जो एक इको येतो, स्पोर्ट येतो आणि नॉर्मल येतो.
नॉर्मल येतो. हा
तुम्हाला फ्युल एफिशियन्सी जास्त हवी असेल, तुम्ही इको किंवा नॉर्मलमध्ये हे करू शकता.
हां
तुम्ही समजा थोडंसं एक स्पोर्टी लेवलला गाडी तुम्ही ड्राईव्ह करताय, तिथे तुम्ही स्पोर्ट मोडला गाडी कन्वर्ट करू शकता. तुम्हाला टॉर्क गाडीचा जास्त मिळतो आणि पॉवर जास्त जनरेट होते.
हो, फन मिळणार तुम्हाला, fun to drive स्पोर्टमध्ये तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे.
Yes, fun to drive. Yes. तसंच प्लस तुम्ही इथेच परत प्रेस केलं तर तुमचा तो ट्रॅक्शन मोडला कन्वर्ट होतो.
हम्म.
आता जसं तुम्ही समजा उदाहरणार्थ मी राजस्थानला गाडी घेऊन जातोय, तिथे पूर्णपणे सँड वगैरे असणार, त्याच्यामध्ये टायर ट्रॅक्शन मी चेंज करू शकतो.
हो हो, सँड आहे. हो.
मडचा असेल किंवा मी पावसाळ्यात कुठे चिखलासाठी मी आपलं एक थोडंसं चिखलाच्या प्रदेशात गेलो, तिथे चिखल असेल वगैरे, मडला मी हे करू शकतो.
हां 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 हम्म, हम्म.
किंवा मी काश्मीरला फिरायला गेलो, काही कस्टमर म्हणजे मी काश्मीरला फिरायला गेलो, स्नो पडत असेल, गाडी स्लिपरी होते मोस्ट ऑफली, तिथे तुम्ही टायर ट्रॅक्शन गाडीचे चेंज करू शकता त्याच्यामध्ये.
हां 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 होते. हम्म. हो, म्हणजे तुम्हाला इथून तिथे त्या मड टनेलवरती किंवा स्नोवरती गाडी चालवण्यास इथे मदत होणार आहे.
Yes yes yes
त्यानंतर इथे तुम्हाला इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक देखील भेटणार आहे या गाडीमध्ये, ते पण ॲटो होल्ड फंक्शन सोबत.
yes
त्याच्यानंतर इथे दोन तुम्हाला कप होल्डर मिळणार आहेत आणि असं या प्रकारे याला स्पेस युटिलाइज केलेला आहे. हे तुम्ही इथून बंद देखील करू शकता, म्हणजे आतमध्ये काही डस्ट पार्टिकल वगैरे जाणार नाही.
yes
आणि इथे पर्टिक्युलर तुम्हाला की ठेवण्यासाठी जागा पण दिली आहे आणि जी जी टी लाईन आहे त्याच्यामध्ये इथे तुम्हाला अशी की देखील मिळणार आहे. इथे तुम्हाला लॉकचं बटन आहे, ते अनलॉकचं बटन आहे आणि होल्ड करून ठेवल्याच्या नंतर तुमच्या
गाडी चालू होते तुमची की तुम्ही तीन सेकंदानंतर तुम्ही गाडीच्या बाहेर जर असाल किंवा तुम्हाला घरातून ऑफिसमधून लवकर निघायचं आहे, मग ते तुम्ही घरातून निघताना होल्डचं बटन चालू करून ठेवलं तीन सेकंद तर गाडी तुमची स्टार्ट होते.
तुमची गाडी चालू होते. हां. हम्म. हां, स्टार्ट होणार,
डिरेक्टली तुम्ही गाडीतून बसून गिअर टाकून डिरेक्टली गाडी ड्राईव्ह करू शकता.
ड्राईव्ह करू शकता. आणि इथे तुम्हाला डिक्की ओपन करायसाठी देखील इथे बटन दिलेलं आहे.
येस, त्याचं लॉक अनलॉकचं बटन दिलेलं आहे प्लस त्याच्यामध्ये.
आणि त्याच्यानंतर इथे आपण ओव्हरऑल जर कॅबिन बघितलं तर तुम्हाला एकदम मस्त मिळणार आहे.
आणि या गाडीमध्ये इथे तुम्हाला जे लाईट दिलेले आहेत ना, आपण बेस मॉडेलमध्ये बघितलं होतं येलो होते, इथे तुम्हाला व्हाईट एल ई डी light दिलेली आहे.
प्लस
त्यानंतर या गाडीमध्ये मोठे तुम्हाला पॅनरॉमिक सनरूफ देखील इथे तुम्हाला मिळणार आहे.
ड्युअल पॅनोरॉमिक सनरूफ दिलेला आहे तुम्हाला याच्यामध्ये.
ड्युअल पॅनोरामिक तुम्हाला इथे सनरूफ देण्यात आलेला आहे आणि पूर्ण त्याचा ओपन होण्याचा जो एरिया आहे ना या सनरूफचा, तुम्हाला इथे मोठा एरिया मिळणार आहे. त्याच्यामुळे इथून तुम्ही उभा देखील राहू शकता. पण आमचं व्ह्युअर्सला एक सांगणं आहे, तुम्ही चालू गाडीमध्ये सनरूफमधून उभा राहू नका, ते धोकादायक आहे.
नक्कीच धोकादायक आहे.
तुम्ही जेव्हा गाडी कुठे पार्क करता त्यावेळेस तुम्ही तुमची पूर्ण सराउंडिंग चेक करा आणि त्याच्यानंतरच सनरूफमधून बाहेर निघा.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि या गाडीमध्ये बॉसचं सिस्टम दिलेला आहे, म्युझिक सिस्टम, आणि बॅक स्पेस पण या गाडीमध्ये चांगला आहे, तो देखील आपण चेक करू.
येस
आणि गाडीच्या डिक्कीमध्ये देखील किती स्पेस आहे तो चेक करू. त्याच्या सर्वांच्या आधी आपण या गाडीची म्युझिक सिस्टीम एकदा आपल्या व्ह्युअर्सला ऐकून दाखवू. या गाडीमध्ये जे आपण आवाज बघितला तर याचा बेस खूपच लाऊड आहे आणि जे बोसचा सिस्टम दिलेला आहे तो खरंच आता उत्तम प्रकारे वर्क करतोय आणि आपल्याला पूर्णपणे सराउंड साऊंडचा फील या गाडीमध्ये मिळणार.
येस
तर या गाडीमध्ये तुम्ही जर डिक्कीचा स्पेस जर बघितला तर हा स्पेस देखील तुम्हाला इथे स्पेशियस बघायला भेटणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही हे सीट फोल्ड देखील करू शकता,
नक्कीच नक्कीच. हे सिक्स्टी फोर्टी स्प्लिट सीट दिलेले आहेत. समजा तुम्ही कुठे ट्रॅव्हल करत असाल बाहेर, जास्त जण जर तुमच्याबरोबर मेंबर नसतील तर तुम्ही हे सीटसुद्धा स्प्लिट करून तुमचं जे सामान वगैरे किंवा बॅग्स वगैरे असतील हे तुम्ही इथे पूर्णपणे ॲडजस्ट करू शकता.
ॲडजस्ट करू शकता.
स्पेस तुम्हाला तेवढी मिळते.
हो,
फोर थर्टी थ्री लिटरची तुम्हाला बूट स्पेस मिळते गाडीची. प्लस इथे तुम्ही बघाल तर तुम्हाला इथे ॲडिशनली जो आपला स्पेअर टायर विथ जॅक आणि टूल विथ तुम्हाला त्याचा इंडिकेटर जो असतो आपला ट्रायंगल तो तिथे प्रोव्हाइड केलेला आहे त्याच्यामध्ये.
कंपनीने प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि इथे तुम्हाला एक लाईट देखील कंपनीने प्रोव्हाइड केलेला आहे, म्हणजे तुम्हाला रात्री काही हे होणार नाही.
येस, प्लस इथे
आणि इथे तुम्हाला एक
बॅग होल्डर जे असतात किंवा साऊंड इथे तुम्हाला दिलेला आहे, इथे बॅग होल्डर दिलेला आहे तुम्हाला त्याच्यामध्ये.
एक साऊंड देखील तुम्हाला दिलेला आहे सब. इथे तुम्ही तुमचं टाय करू शकता, म्हणजे तुमचं सामान इकडे तिकडे जाणार नाही. आणि अशा प्रकारे ओव्हरऑल या गाडीची संपूर्ण डिझाईन आहे. तर आता या गाडीची आपण प्राइस बघू, किती आपल्याला फायनल जाते आणि किती या गाडीवरती डिसेंबरमध्ये डिस्काउंट आहे ते देखील आपण बघणार आहोत. तर सर, या जी टी लाईन सेल्टॉसवरती किती ऑफर आपल्या सबस्क्रायबर्सला, व्ह्युअर्सला तुम्ही आता फायनली देणार आहात?
तर सध्या जर बघाल डिसेंबर धमाका ऑफर आपल्याकडे up to one lakh forty five to one lakh fifty थाउजंडपर्यंत आपण ह्या गाडीला डिस्काउंट देत आहोत. तसेच सेम ॲज it is सरांच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून आलात तर दहा हजारांचं एक्स्ट्रा ॲडिशनल बेनिफिट आम्ही तुम्हाला करून देऊ.
चॅनलला DDiS Marathila जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला दहा हजारचा ॲडिशनली डिस्काउंट देखील मिळणार आहे. तर या गाडीची फायनल प्राईस वगैरे सर्व फीचर्स वगैरे आपण बघितलेले आहे. तुम्हाला देखील या व्हिडिओमधून व्हॅल्यू मिळाली असेल. आणि हा व्हिडिओ काय डिटेल रिव्ह्यू नव्हता या गाडीचा, पण तरी देखील आपण बऱ्याचशा गोष्टी या गाडीमध्ये कव्हर केलेल्या आहेत. आणि या गाडीमध्ये तुम्हाला डिसेंबरमध्ये खूप साऱ्या ऑफर आहेत आणि सरांनी देखील दीड लाखापर्यंत तुम्हाला ऑफर दिलेली आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर दहा हजार तुम्हाला ॲडिशनल डिस्काउंट मिळणार आहे. तर तुम्ही देखील क्रिस्टल कियाला व्हिजिट करा टिळक रोड येथे आणि या ऑफरचा लाभ घ्या. धन्यवाद.